जय शिवाजी, जय शिवाजी.
नडगिवे येथील शिवगर्जना मित्र मंडळाच्या शिवजयंती उत्सवास सोमवारपासून प्रारंभ. शानदार रॅलीने सुरुवात झालेल्या उत्सवात विविध कार्यक्रम संपन्न. असलदे येथील दिविजया वृद्धाश्रमात भेट देऊन शिवजन्मोत्सव झाला साजरा. सोमवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रातच नव्हे तर हिंदुस्थानात मोठ्या उत्साहाने शिवजयंती साजरी होत आहे. शिवछत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव निमित्ताने नडगिवे येथील शिवगर्जना मित्रमंडळ व नडगिवे ग्रामस्थाच्या वतीने शिवजन्मोत्सवास सोमवारी प्रारंभ झाला. या निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले. नडगिवे येथून ही भव्य रॅली निघाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषात निघालेल्या रॅलीमध्ये मोटरसायकल चालकांनी घोषणांनी परिसर दणाणून सोडला. मंडळाचे कार्यकर्ते व ग्रामस्थ यांनी विविध सामाजिक उपक्रम देखील राबविले. शिवरायांचा वारसा जपत असतानाच समाजाचे आपण देणे लागतो या कृतज्ञतेतून असलदे येथील दिविजया वृद्धाश्रमास भेट दिली. तेथील आजी आजोबा समवेत वेळ घालवत वृद्धाश्रमास आवश्यक असणाऱ्या गरजांच्या वस्तूचे तसेच मेडिसिन, फळे व मिठाईचे वाटप केले. एकूणच सामाजिक भावनेतून हा उपक्रम राबवीत शिवजन्मोत्सव गोड करण्यात आला. मंडळाच्या वतीने श्री अमोल तुपविरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच तेथील व्यवस्थापनाचे आभार मंडळाचे अध्यक्ष श्री अमित सावंत यांनी मानले. यावेळी मोठ्या संख्येने मंडळाचे सदस्य तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. शिवजन्मोत्सवाच्या निमित्ताने मंडळाच्या वतीने गावातील महिला भगिनींसाठी हळदी कुंकू, खेळ पैठणीचा
स्टार्ट. ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, नो प्रॉब्लेम.
तसेच शाळेतील मुलांसाठी विविध गुणदर्शनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
महाराजांचं हे स्वप्न पूर्ण झालं आणि म्हणूनच त्यांना स्वराज्य संकल्प असं म्हणतात. हा छत्रपतींचा शिवजन्मोत्सव कदाचित आपण पाहिला नसेल, परंतु या नृत्याच्या आणि या गीताच्या माध्यमातून आपण तो अनुभवणार आहोत. शिवनेरीवर मंगल वाद्य वाजत होती, सनईचे सूर आणि खरंच त्या सुंदर त्या ठिकाणी नटलेल्या स्त्रिया गीत गात होत्या, पाळणा गात होत्या बाल शिवाजीचा. एक सुंदर गीत आपल्या समोर सादर करत आहेत आमच्या प्रशालेचे सर्व विद्यार्थी, झुलवा पाळणा बाल शिवाजीचा.
कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिवगर्जना मित्रमंडळ परिवाराने अतोनात परिश्रम केले. मंडळाच्या वतीने वृद्धाश्रमास भेट देऊन मंडळाने समाजासमोर एक आगळा वेगळा आदर्श ठेवला आहे.
भरपंखातून स्वप्न उद्याचे झेप घे रे पाखरा, उधळून घे साधका सपनान पण मंदिरा तेजाने उधळून घे साधका पण मंदिरा.
Number one Nirdhar news, Dadgive.